Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरज तालुक्यातील तुंग येथे राहणाऱ्या एका शेतकऱ्यास ऊसकळीत हंगामासाठी कामगार पुरवण्याचे आश्वासन देऊन 10 लाखाची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. सदर फसवणुकीची घटना ही 15 एप्रिल 2019 ते 21 नोव्हेंबर 2019 या कालावधीत घडली. या प्रकरणी रावसाहेब बाळकृष्ण कदम, राहणार तुंग, यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित संदीप लक्ष्मण आडे, राहणार रिसोड, जिल्हा वाशिम, याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, फिर्यादी रावसाहेब कदम हे आपल्या कुटुंबियांसह मिरज तालुक्यातील तुंग गावामध्ये राहतात. रावसाहेब कदम यांच्या शेतातील ऊस तोडण्यासाठी कामगार हवे असल्याची माहिती संशयित संदीप आडे यास मिळाली. त्याने कदम यांच्याशी संपर्क साधून त्यांना 20 कामगार पुरवण्याचं आश्वासन दिलं. त्यामुळे कदम यांनी वेळोवेळी संशयित आडे यास 10 लाख रुपये रोखीने तसेच ऑनलाईन पद्धतीने दिले. मात्र आडे यांनी कामगार पुरवले नाहीत, तसेच पैसे परत मागितले असता टोलवाटोलवी केली. यामुळे फसवणूक झाल्याचे समजताच रावसाहेब कदम यांनी पोलीस ठाण्यात धाव घेऊन फिर्याद नोंदवली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी फसवणूक करणाऱ्या संशयित संदीप आडे याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे.